18व्या लोकसभेचं बिगुल वाजलंय आणि या लोकसभेमध्ये खरं तर वैशिष्ट्य आहे तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय होणार आणि महाराष्ट्रामध्ये विशेष म्हणजे सातारा जिल्ह्याच्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. मी सध्या उभा आहे ते म्हणजे कराडच्या कृष्णा आणि कोयनेच्या अद्वितीय प्रीतीसंगमावर असलेल्या या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी. या समाधीनं म्हणजेच यशवंतराव चव्हाण साहेबांनी देशाला दिशा दिली, राज्याला दिशा दिली आणि या प्रीतीसंगमावर नतमस्तक होण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांचे नेते या ठिकाणी येतात आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रात आणि देशात यशवंत विचार घेऊन जातात. आज आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे सातारा लोकसभेसंदर्भाची. आजचा जो विषय आहे तो म्हणजे उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेऊ का इच्छित नाहीत. खरं तर खासदार उदयनराजे भोसले यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांनीच या प्रीतीसंगमावर केलेली जी वक्तव्य आहेत गेल्या 20 ते 22 वर्षापूर्वीची, ती आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. सुरुवातीला मी तुम्हाला सांगणार आहे की खासदार उदयनराजे भोसले यांनी 12 मार्च 2014 साली याच ठिकाणी याच प्रीतीसंगमावर येऊन यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जयंती दिवशी नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर त्यांना ज्यावेळी प्रश्न विचारला, यावेळी उदयनराजे भोसले यांनी नरेंद्र मोदींच्या बद्दलचं काही वक्तव्य केलं होतं ते आपण पहिल्यांदा पाहूयात.
मोना त्यांचे अनेक लोक लोक माझे म्हणजे अनेक मित्र भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत, तर पण भारतीय जनता जनता पक्षाचे त्यांचे स्वतःचे आमदार आणि खासदार हे सुद्धा मूग गिळून का गप आहेत? मी म्हणलं तुम्ही घाबरता कशाला? नाही वो मोदी, अरे मोदी होतो काय आम्हाला, आमच्या इथं सातारला मोदी पेढेवाला आहेत. म्हणलं हा काय आहे? म्हणलं हा मोदी कोण एवढा मोठा कोण लागून गेला? एक समज लक्षात घ्या, मोदींना मला सांगावंसं वाटतं की समाजामुळं तुम्ही आम्ही आहोत, तुमच्यामुळं एकट्या कुठल्या माणसा व्यक्तीमुळं समाज नाही आहे.
खासदार उदयनराजे भोसले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल 2013 साली केलेलं हे वक्तव्य आणि यानंतर या वक्तव्यानंतर आत्ता उदयनराजेंची जी दिशा आहे ती भाजपच्या दिशेनं ते नंतर प्रवेश केला आणि गेले 6 दिवस ते भाजपचं तिकीट मागण्यासाठी दिल्लीमध्ये गेले, मात्र त्यांना अमित शहा यांनी भेट दिली नाही. मात्र यानंतरच्या काळामध्ये आत्ता कालपासून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटाला सुटणार असं एकंदरीत जाहीर झालं आणि यानंतर उदयनराजे भोसले हे घड्याळ हाती घेणार का हा खरा प्रश्न निर्माण झाला. खरं तर अजित पवार आणि यशवंतराव चव्हाण यांच्या या समाधीचं नातं मी तुम्हाला सांगणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ही यशवंत विचारानं चालणारी हा पक्ष. शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून हे खरं तर यशवंत प्रेम आहेच. मात्र याच प्रीतीसंगमावर अजित पवार हे 30 एप्रिल 2013 साली या ठिकाणी आले आणि ते आले ते आत्मक्लेश आंदोलन करण्यासाठी आले.
या आत्मक्लेश आंदोलनादरम्यान त्यांनी दिवसभर या ठिकाणी, मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे की ज्यावेळी अजित पवार सकाळी 6:30 वाजता इथं आले त्यावेळी मी स्वतः हजर होतो. मी एकटा कॅमेरामॅन होतो आणि जी अजित पवारांची पहिली मुलाखत घेतली आत्मक्लेश आंदोलनात ती मीच घेतली होती आणि ती सर्व देशभरातल्या चॅनलने लावली. आणि आत्मक्लेश आंदोलनादरम्यान इथं अजित पवार बसले आणि यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर त्यांनी माफी मागितली आणि त्यानंतर त्याचवेळी उदयनराजे भोसले हे अजित पवार यांच्यावर जोरदार बरसले की सध्या हे अजित पवार हे साधू नसून दरोडेखोर आहेत, असे एक वक्तव्य याच ठिकाणी याच प्रीतिसंगमावर उदयनराजेंनी अजित पवारांच्याबद्दल केलं होतं. आजचा विषय आहे तो म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उदयनराजे हे घड्याळच्या चिन्हावर निवडणूक लढणार का? त्याच्यामागं पार्श्वभूमी वेगळी आहे, ती पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया. खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये 1999 सालापासून राष्ट्रवादी काँग्रेसचं हे या ठिकाणी प्राबल्य. राष्ट्रवादी काँग्रेसचे 8 आमदार या ठिकाणी निवडून आले आणि 2 खासदार निवडून आले. यानंतर 1999 ते 2004 या कालावधीमध्ये अजित पवार हे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आणि याच वेळी उदयनराजे भोसले यांच्यात आणि अजित पवार यांच्या दोघांच्यामध्ये जोरदार वाकयुद्ध सुरू झालं आणि सातारा जिल्ह्यामध्ये कुणाचं प्राबल्य हे ठरवण्याची वेळ त्याच वेळी आली आणि एकमेकावर तोंडसुख घेणं, एकमेकावर टीका करणं हे अजित पवार आणि उदयनराजे भोसले यांच्यामध्ये चालू होतं. खरं तर यावेळी अजित पवार यांचं पूर्णपणे या सातारा जिल्ह्याच्या प्रशासनावर याचबरोबर कार्यकर्त्यांच्यावर वचक होती आणि अजित पवार बोले आणि सातारा जिल्हा चाले असे कार्यकर्त्यांची परिस्थिती होती. याचवेळी सातारा जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा जो प्राबल्य म्हणजे जास्त या ठिकाणी सीटा निवडून आल्या, म्हणजेच 1999 सालापासून आज अखेर सातारा जिल्हा परिषदेवर एक हाती सत्ता ही राष्ट्रवादीनं आबाधित ठेवली. दुसरं कारण होतं म्हणजे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सुद्धा अजित पवार यांनी होल्ड ठेवला आणि या ठिकाणची जी जिल्हा बँकेची सत्ता आहे ती स्वतः ठेवली. याच कालावधीमध्ये अजित पवार आणि उदयनराजे भोसले यांच्या दोघांच्यामध्ये अत्यंत वितुष्ट निर्माण झालं आणि या कालावधीमध्ये खरं तर शरद पवार यांचं विशेषतः प्रेम उदयनराजे भोसले यांच्यावर होतं आणि याच कालावधीमध्ये 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही निवडणुकामध्ये शरद पवार यांनी उदयनराजे भोसले यांना राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिली आणि मोठ्या मताधिक्यानं निवडून सुद्धा आणलं. खरं तर या तिन्ही निवडणुकीमध्ये उदयनराजे भोसले यांच्याबद्दल कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण या तीन मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी होती. मात्र ही नाराजी असूनही शरद पवार यांनी हे उदयनराजे भोसले यांच्या ठामपणे पाठीशी उभे राहिले आणि याच काळामध्ये खरं तर उदयनराजे भोसले नंतर 2019ला राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा देऊन त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि पोटनिवडणूक लागली आणि सर्वांना श्रुत आहे की या पोटनिवडणुकीमध्ये पावसातला झालेल्या सभेनंतर वातावरण बदललं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार श्रीनिवास पाटील हे 87,000हून मताधिक्यानं निवडून आले. यानंतरच्या काळामध्ये आत्ताचा जो जो विषय आहे तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे अजित पवार गटाकडे ही जागा जाण्याची शक्यता आहे. मग उदयनराजे ही घड्याळ चिन्हावर का लढत नाहीत, तर त्यामागं ही पार्श्वभूमी आहे की गेल्या 24 वर्षातला जो उदयनराजे विरुद्ध अजित पवार यांच्यातला जो संघर्ष आहे तोच कारणीभूत आहे असं एकंदरीत समोर येत आहे. यामुळं ज्या कारणासाठी आणि ज्या अजित पवारांना कंटाळून उदयनराजे भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला, याच कारणामुळं आत्ता नंतर अजित पवारांच्या बरोबर सख्य करणं हे हे उदयनराजे भोसले यांना कदापि शक्य होणार नाही. यामुळे ते घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवणार नाहीत असं एकंदरीत चित्र समोर येत आहे. याच कारणामुळं आत्ता जरी महायुतीमध्ये उदयनराजे भोसले आणि अजित पवार एकत्र दिसत असले तरी दोघांच्यामध्ये गेल्या 25 वर्षांपासूनचा असलेला हा वाद हा एकंदरीत समोर येतोयच. मात्र एकत्र येण्याची कुठलीही सुतराम शक्यता नाही. भाजपनं जर उदयनराजेंना तिकीट दिलं तरच उदयनराजे उभे राहतील, अन्यथा घड्याळ चिन्हावर उदयनराजे कधीही या ठिकाणी उभे राहणार नाहीत. हा साक्ष देण्यासाठी हीच याच ठिकाणाहून वादाला सुरुवात झाली, याच प्रीती संगमावरून. यामुळं खरं तर सातारा जिल्ह्याचं राजकारण याच प्रीती संगमावरून या ठिकाणी सुरू होतं आणि याच ठिकाणावरून नवी प्रेरणा मिळते. यामुळं एकंदरीत जे राज्यात आणि देशात सध्या वातावरण जे आहे, सातारा जिल्ह्यामध्ये कुणाला उमेदवार मिळणार आणि कोण महायुतीचा उमेदवार असेल आणि महाविकास आघाडीसुद्धा कोण असेल, हे महायुतीचा कोण आहे त्याच्यावर महाविकास आघाडीचा उमेदवार समोर येईल, असं एकंदरीत चित्र दिसतंय. एकंदरीत उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर उभे राहणार नाहीत हे एकंदरीत समोर आलेलं आहे आणि काही दिवसामध्ये हे स्पष्टसुद्धा होईल एवढं मात्र नक्की. पाहत रहा Maharashtra Live.